भंडाऱ्यातून एक दुर्दैवी घटना समोर आली आहे. शेळ्यांसाठी चारा आणायला गेलेल्या तरुणाचा खोल गड्ड्यात डुबून मृत्यू झालाय. ही घटना मछेरा गावात घडली असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. 28 वर्षीय विशाल वासुदेव धावडे हा तरुण मच्छिद्रा गावात आपल्या शेळ्यांसाठी चारा आणायला गेला होता. मात्र डांबर प्लॉटजवळ खोदण्यात आलेल्या एका मोठ्या कृत्रिम गड्ड्यात तो पडला आणि डुबल्याने त्याचा मृत्यू झाला. ही घटना सिहोर गावाजवळील मछेद्रा हद्दीत घडली आहे. डांबर प्लॉटच्या बाजूला गड्डा खोदण्यात आला होता आणि त्यात पाणी साचले होते. प्रशासनाने काळजी घेतली असती तर हा जीव वाचू शकला असता, अशी प्रतिक्रिया आता ग्रामस्थांतून उमटत आहे. घटनेची माहिती मिळताच सिहोर पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पोलीस निरीक्षक विजय कसोदन व त्यांच्या टीमने ग्रामस्थांच्या मदतीने मृतदेह बाहेर काढला. विशालचा मृतदेह उपजिल्हा रुग्णालयात तुमसर येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आला असून सिहोरा पोलीस अधिक तपास करत आहेत. एक निष्पाप जीव एका दुर्लक्षित गड्ड्याने गमावला. अशा घटना टाळण्यासाठी प्रशासनाने वेळेचं पाऊल उचलणं गरजेचं आहे. APALA VIDARBHA LIVE bureau report, Bhandara.